वसन काढून घ्यायचं आणि त्याचं एवढं तेवढं ती घाण.
हा, काढतो ना वैसन.
या काय ते मागं घासट राहिलं आणि कुठं कुठं ते.
वैसन काढतो ना. हे काय त्याला एवढं वैसन नाही.
और वापणी त्याच्यात सांगासारखी.
अरे कसली घेणं लावले करून कदलो का निघतो मग ते. मी तणनाशक कोण नाही मारत, मी दरवर्षी तणनाशक मारत पण या ठेकोळ्यामुळं.
मोठी.
आता याच्यावर तणनाशक मारतो ती वाढणारच नाही. मग ती निधन लेवल आली बात ना सगळी.
येऊन जाते 8 दिवसात.
हा. हे तणनाशक लय महाग आहे का, 700 रुपयाचं तणनाशक.
गंज महाग देऊ राहिले ते, 10 टाक्याच 900 रुपयाला.
हा.
10 टाक्याच 900 रुपयाला देऊ राहिले आता ते.
नगदी का?
हो बा, मग काय उधारीत देते काय?
यो हो ना, नगदी ना.
पाच टाक्या 550 दिलं तर द्या ना.
बरं का?
मग ते तरी शाखेत आणलं ना.
मग निंदाची आवश्यक मला, पण या ठेकोळ्यामुळं मी मग ते जर वाढली तर अवघड होईल ना. हे मग काय त्याला दोन दोन चार चार सांगा ती सरसकट सारखी नाही ना. हा, नाही दरवर्षी तणनाशक मारला, यंदा मारणार नाही का मग? पण याच्यामुळं नाही मारू.